हॅलो एव्हरीवन, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Rajashree all in one चॅनलमध्ये. आज आपण आपल्या या रेसिपीमध्ये बनवणार आहोत चमचमीत चटपटीत असे हिरव्या मिरचीचे लोणचं. आणि हे लोणचं बनवण्यासाठी इथे आपण कोणत्या कोणत्या साहित्यांचा वापर केलेला आहे हे आज आपण या रेसिपीमध्ये बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, इथे मी लोणचे बनवण्यासाठी डार्क हिरव्या कलरच्या मिरच्या वापरलेल्या आहे. इथे तुम्ही थोड्याशा कमी तिखट मिरच्याही वापरू शकता. या मिरच्या थोड्या चवीला तिखट आहे आणि आता आपण त्या देठासह धुवून घेणार आहोत. 1 ते 2 पाण्याने आपल्याला या मिरच्या स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहे आणि यानंतर या धुतलेल्या मिरच्या आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे चाळणीवर या मिरच्या काढून यातील एक्स्ट्रा पाणी आपण काढून घेणार आहोत. आणि यानंतर सुती कपड्याने या सर्व मिरच्या आपल्याला छान अशा पुसून घ्यायच्या आहे आणि 2 ते 3 तास आपल्याला या फॅनखाली सुकण्यासाठी ठेवायच्या आहे, जेणेकरून त्यातील पाण्याचा अंश निघून जाईल. हे बघा, इथे मी 1 वाटी तेल घेतलेले आहे. आता आपण ते एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि ते छान असे तेल गरम करून घेऊया. मी हे भांडे गरम करण्यासाठी ठेवणार आहे. तोपर्यंत आपण मिरचीसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. इथे मी 1 चमचा जिरे, त्यानंतर 1 चमचा बडीसोप, त्यानंतर अर्धा चमचा धने आणि 4 चमचे इथे मी मोहरीची डाळ घेतली आहे. हे बघा, इथे मी हे तेल छान असे गरम करून घेतले आहे. यामध्ये आपल्याला हळद आणि हिंग टाकून घ्यायचे आहे, पण हे तेल आता सध्याला खूपच गरम आहे, त्यामुळे थोडेसे थंड झाल्यानंतरच आपण यामध्ये हळद आणि हिंग टाकून घेणार आहोत. तोपर्यंत आपण हा काढलेला मसाला थोडासा तव्यावर भाजून घेऊया. अगदी लो फ्लेमवर आपल्याला हे सर्व जिरे आणि बडीसोप, धने भाजून घ्यायचे आहे. अगदी हलकेसे आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. खूपच जर भाजले गेले तर हा मसाला कडवट लागू शकतो. हा मसाला आता आपला भाजून झालेला आहे. यानंतर आपण मोहरीची डाळही थोडीशी भाजून घेऊया. तुमच्याकडे जर या पद्धतीची मोहरीची डाळ नसेल तर तुम्ही अख्खी मोहरीही यामध्ये वापरू शकता आणि ती मिक्सरला बारीक करून घेऊ शकता.
पावसामुळे जरा ही मोहरीची डाळ थोडीशी ओलसर वाटत आहे, त्यामुळे मी थोडीशी ती भाजून घेतलेली आहे. हे बघा, इथे आपले तेलही थोडेसे थंड झालेले आहे. आता यामध्ये आपण हळद आणि हिंग टाकून घेऊया. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये लवंग आणि मेथीचे काही दाणेही टाकून घेऊ शकता. तेल थोडेसे गरम असताना आपल्याला ते टाकून घ्यायचे आहे. आता हे तेल आपण थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया. आणि आता हा भाजून घेतलेला मसालाही आपण थोडासा अगोदर थंड करून घेऊया. हे बघा, इथे आपल्या मिरच्याही छान अशा सुकलेल्या आहे. फॅनखाली मी या मिरच्या 2 ते 3 तास वाळत ठेवलेल्या होत्या. हे बघा, हे आपल्या मिरच्या छान अशा कोरड्या झालेल्या आहे आणि देठासह आपण त्या वाळूनही घेतलेल्या आहे. जर तुम्ही देठासह या मिरच्या धुतल्या असत्या तर हे बघा, या देठाच्या साईडनी यामध्ये पाणी जाऊन आपले हे लोणचे खराब झाले असते. त्यामुळे देठासहच आपल्याला अगोदर या मिरच्या धुवून आणि त्यानंतर वाळवून घ्यायच्या आहे आणि वाळल्यानंतरच आपल्याला त्याची सर्व देठे काढून घ्यायची आहे. हे बघा, इथे मी या मिरच्यांची सर्व देठे काढून घेतलेली आहे. आता आपण या मिरच्या चिरून घेऊया. तुम्हाला हव्या त्या साईजच्या तुम्ही इथे मिरच्या कट करून घेऊ शकता. हे बघा, या पद्धतीने तुम्ही मिरच्याचे बारीक बारीक तुकडे करून घेऊ शकता. इथे मी या मिरच्या थोडासा आडवा कट देऊन मी या कट करून घेणार आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही उभा कट देऊनही या मिरच्या कट करू शकता आणि यातील बियाही तुम्ही काढून टाकू शकता. इथे मी बियांसह या मिरच्यांचं लोणचं बनवणार आहे. या पद्धतीने मी मिरच्या या कट करून घेणार आहे. फक्त 2च तुकडे मी इथे मिरच्यांचे करून घेतलेले आहे. हे बघा, इथे माझ्या या सर्व मिरच्या कट करून झालेल्या आहे. आता आपण जो मसाला आपण गरम करून घेतला होता तो आता आपण या मिक्सर ग्राइंडरमधून बारीक वाटून घेणार आहोत. पण त्या अगोदर आपल्याला हे भांडेही अगदी स्वच्छ करून घ्यायचे आहे. पाण्याचा एकही अंश यामध्ये राहता कामा नये. जर थोडेसेही पाणी जर या मिरच्याच्या लोणच्याला लागले तर आपले हे सर्व लोणचे खराब होऊ शकते. त्यामुळे आपल्याला सर्व भांडे हे स्वच्छ असे पुसून घ्यायचे आहे. आता यामध्ये मी सर्व भाजलेले मसाले टाकून घेतले आहे आणि मोहरीचे 2 चमचे मी मोहरीची डाळ टाकून घेतलेली आहे. आता हे आपण सर्व मिक्सर ग्राइंडरमध्ये बारीक वाटून घेतलेले आहे. हे बघा, अगदी बारीक अशी मी याची पूड करून घेतलेली आहे. आता आपण या सर्व मिरच्यांना हा मसाला लावून घेणार आहोत. यासाठी मी इथे एक काचेचे बाउल घेतले आहे आणि तेही अगदी स्वच्छ असे पुसून घेतले आहे. आता यामध्ये आपण या मिरच्या ओतून घेऊया.
आणि यानंतर यामध्ये आपण वाटून घेतलेला मसाला टाकून घेऊया. यानंतर मोहरीची डाळ, इथे मी काश्मीरी लाल मिर्च पावडर वापरली आहे. छान असा लोणच्याला रंग येण्यासाठी इथे मी या मिरचीचा वापर केलेला आहे. आता यामध्ये आपण मीठ टाकून घेणार आहोत. थोडेसे जास्तच मीठ आपल्याला यामध्ये वापरायचे आहे, जेणेकरून आपले लोणचे हे खराब होणार नाही. मसाल्याचं प्रमाण हे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे सर्व आपण मिक्स करून घेतले आहे आणि हे बघा, इथे आपले तेलही छान असे थंड झालेले आहे. आता आपण ते यामध्ये ओतून घेतले आहे. आता हे सर्व मसाले आपण छान असे मिक्स करून घेऊया. हे बघा, किती सुंदर रंग असा आपल्या या लोणच्याला आलेला दिसत आहे. तुम्ही इथे लाल मिरची पावडर स्किपही करू शकता. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही घातली तरी चालेल. आता यामध्ये मी एक लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे. हे बघा, इथे आपले हे चटपटीत चमचमीत असे हे लोणचे तयार झालेले आहे. तुम्ही या लोणच्यामध्ये तेलाचे प्रमाण कमी जास्तही करू शकता. जर तुम्हाला यामध्ये तेल आणखी ओतण्याची आवश्यकता वाटत असेल तर सर्वात अगोदर तेल गरम करून आणि त्यानंतर थंड करूनच यामध्ये ते आपल्याला टाकून घ्यायचे आहे. आता हे लोणचे आपल्याला स्टीलच्या भांड्यामध्ये स्टोअर न करता या प्रकारच्या काचेच्या जारमध्ये स्टोअर करायचे आहे. स्टीलच्या भांड्यामध्ये हे लोणचं खराब होऊ शकतं किंवा त्याला काळपटपणाही येऊ शकतो, त्यामुळे आपल्याला काचेच्याच भांड्यामध्ये हे लोणचे काढून घ्यायचे आहे. हे बघा, इथे आपले चटपटीत चमचमीत आणि झणझणीत असे मिरचीचे लोणचे तयार झालेले आहे. तुम्हाला जर माझी ही मिरचीच्या लोणच्याची रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा आणि माझ्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नव्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.